राज्यात महायुतीमध्ये एकूण 15 घटक पक्षांचा समावेश आहे. या 15 राजकीय पक्षांच्या समन्वयातून आगामी लोकसभा निवडणूक लढवली जाणार आहे. 15 पक्षांच्या नेत्यांच्या उपस्थितीत राज्यातील 36 जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी 14 जानेवारीला मेळावे घेण्यात आले. नाशिकच्या महामेळाव्यात नरहरी झिरवाळ यांनी तुफान फटकेबाजी केलेली आहे. माझ्याकडे अजितदादांचं घड्याळ आहे. आम्ही 10चा कार्यक्रम असताना 10 वाजून 10 मिनिटांनी आलो. अनेकांना कल्पना असेल, सगळ्यांचं घड्याळ मागे पुढे होईल, पण अजितदादांचे घड्याळ कधीच मागे पुढे होत नाही. devendra fadanvisही वेळ पाळतात. शिंदेना कधी कधी उशीर होतो, पण ते सॉरी म्हणतात, असंही नरहरी झिरवाळ म्हणाले. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीतील समाविष्ट भाजप, shivsena, Rashtrawadi, ajit pawar गट, प्रहारसह इतर प्रमुख पक्ष तयार आहे. संख्यात्मक आमची भावनिकदृष्ट्या देखील युती झालेली आहे. युतीमध्ये सामील झालेल्या विविध पक्षातील प्रमुख नेते, पदाधिकाऱ्यांचा समन्वय वाढण्यासाठी 14 जानेवारी रोजी समन्वय मेळावे आयोजित करण्यात आले आहेत. राज्यातील सर्व 36 जिल्ह्यांमध्ये मेळाव्यांचे आयोजन करण्यात आले होते.